सोमवारपासून दर्यापूर नगरपालिकेसमोर सैनिक कॉलनी येथील शेकडोंच्या संख्येने माजी सैनिकांनी आमरण उपोषण सुरू केलेले आहे. सैनिक कॉलनीकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करावी यासाठी माजी सैनिकांच्या वतीने हे आमरण उपोषण सुरू करण्यात आलेले आहे. परंतु नगरपालिका प्रशासन व स्थानिक आमदार बळवंत वानखडे यांनी सैनिकांच्या समस्यांकडे का दुर्लक्ष करत आहेत असा आरोप आता माजी सैनिकांनी केलेला आहे. जेव्हा हे राजकीय लोक भिकाऱ्यांसारखे मतं मागायला येतात पण नंतर आपण त्यांना निवडून देतो, परंतु निवडून दिल्यानंतर त्यांना जनतेचे काम करण्याची का लाज वाटते असा सुद्धा गंभीर आरोप आता माजी सैनिक यांनी उपोषणस्थळी आमदार बळवंत वानखडे यांच्यावर केलेला आहे.
भरलेली आहे. डिसेंबरचा आणि उप डिसेंबरपासून आपण पत्रही दिलेले त्यांना. आता उपोषण हा दुसरा दिवस आहे आणि खडीकरणाचा हा प्रस्ताव आमच्या समोर आलेला आहे. खडीकरण आणि नाल्या, आम्ही त्याच्यावरही समाधान ठेवलं होतं की खडीकरणही सुद्धा करा, आम्ही मान्य आहे. पण आज या सहा सात महिने उलटून झाले, आम्हाला फक्त पंधरा दिवसाने होते, दोन महिन्याने होते, तीन महिन्याने होते, हेच सांगत गेले. हेच इथले इंजिनियर शिवो आणि इथले स्थानिक आणि आमच्या जातीचे जातीचे असून ते जातीचे असून ते माती खात नाहीत असे आमचे आमदार बलवंतभाऊ वानखडे यांच्यासोबत माझ्या चर्चाही झाल्या. तिसऱ्या दिवशी संभाषण फोनवर होतं. ते गाय फक्त आश्वासन देतं की मी झालं, मी बोलणं करतो, एवढंच त्यांचं प्रतिउत्तर होतं. पण जेव्हा यांनाच जेव्हा मतदान घ्यायचं असतील तर भिकाऱ्यासारखे हे आमच्याकडे मतं मागायला येतात. ते सुद्धा आम्ही या मतदानावर काही दिवसांनी बहिष्कार टाकू. हे आमचं आंदोलन इथं संपलं नाही आहे. मुलांचे शाळा चालू आहेत, त्यामुळे इथं हा उपोषण एवढंच दिसत आहे. जसे मुलांच्या शाळा समाप्त होतील, परीक्षा समाप्त होतील, मुलांना मुलींना सर्व आम्ही इथं आणून बसवू, तेव्हा यांच्या नजर वरची नजरा वरती येतील की हे काय चालू आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या janvikasnews चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.